नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की लांडगे, भूमी ॲग्रो इंडस्ट्रीज अकोल्याचा प्रतिनिधी आणि आज आपण खेंडा या गावामध्ये नारायणजी चौधरी यांच्या प्लॉटवर आलेलो आहोत. इथे यांनी अं, मी मिस्टर रिलायबल टार्गेट ह्या दोन प्रोडक्टचा स्प्रेड केला होता. तर आज तुम्ही त्यांचा प्लॉट बघू शकता. खूप छान असं फुलबार वगैरे आला आहे आणि चण्यावर वगैरे फेकला आहे, म्हणजे चलपा वगैरे धरला आहे. काही याच्यावर चणा वगैरे छान आहे, एकदम फुल वगैरे सेट झाला आहे. तर आपण नारायणजी चौधरी यांचा फॉलोअप घेऊया. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. नारायण चौधरी, खेंडा.
राहणार? तर तुम्ही तुमचा चणा आधी कसा होता?
आधी मररोग जास्त होती.
मर रोग होता. तर तुम्ही टार्गेट मारला आणि तुम्हाला रिलायबल दोन्ही मारला.
टार्गेट आणि रिलायबल मारला,
आता तुम्हाला रिझल्ट काय सांगतायत?
शंभर टक्के रिझल्ट मिळाला.
चांगले रिझल्ट मिळाला आहे.
हो,
तर <clears throat> आधी तुमची मरकी वगैरे होती ते ते पूर्ण थांबलेली आहे आणि आता तुम्ही फुल बी बघू शकता, खूप छान असा फुल पण सेट झालेला आहे आणि खाली चणासुद्धा लागला आहे.
थांबलेली
खूप छान असा रिझल्ट मिळालेला आहे. तर तुम्ही अदर कास्तकारांना सांगू इच्छिता की मिस्टर रिलायबल आणि टार्गेट मारावे की नाही मारावा?
नाही, सांगितलं आहे ना, भरपूर लोकांना सांगितलं,
सांगितलं आहे आणि मारलंही सुद्धा आहे.
मारलेलं.
तर त्यांनासुद्धा खूप छान रिझल्ट मिळालेले आहेत. तर धन्यवाद.